Good morning friends, Amhi doghi bahini या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करते. मी तुम्हाला आज दाखवणार आहे चमचमीत मटन खिमा. तो कसा करायचा तर आपण आता जाऊया रेसिपीकडे. त्यासाठी लागणार आहे अर्धा किलो मटन खिमा. तो प्रथम आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. खिमा व्यवस्थित वॉश केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक ते दीड चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसणाची पेस्ट घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक चमचा हळद, दोन चमचे मालवणी मसाला, एक ते दीड चमचा काश्मीरी मिरची पावडर, हे सर्व मसाले घातल्यानंतर आपल्याला हाताने व्यवस्थित मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. मॅरिनेट करून हा जवळजवळ खिमा आपल्याला अर्धा तास बाजूला ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण कांदे कट करून घेऊया. त्यासाठी आपल्याला जवळजवळ मीडियम साईजचे पाच ते सहा कांदे लागणार आहेत. मी आता कांदे हे बारीक व्यवस्थित चिरून घेते. कांदे कट केल्यानंतर एक टमाटर घ्यायचा, तोही आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदे व टोमॅटो व्यवस्थित बारीक चिरून झाले आहे. त्या फोडणीसाठी आपल्याला तीन ते चार लसणाच्या पाकळ्या सोलून घ्यायच्या आहेत. खिमा बनवण्यासाठी आपल्याला प्रथम गॅसवर कुकर ठेवायचा आहे व आपल्याला फोडणीसाठी लागणारे काही खडे मसाले आहेत. तेजपान, वेलची, दालचिनी व दगडी फूल हे आपल्याला आपल्या आता तेल घातल्यानंतर फोडणीला सर्व गरम मसाले घालायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला कुकरमध्ये तीन ते चार चमचे तेल कुकरमध्ये घालायचं आहे व तीन ते चार लसणाच्या पाकळ्या फोडणीसाठी घालायच्या आहे व जे तुम्हाला गरम मसाले मी तुम्हाला दाखवले होते तेही आपल्याला आता फोडणीत घालायचे आहेत. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये खडे मसाले घालायचे व लसणाच्या पाकळ्या ज्या ठेचलेल्या होत्या त्याही आपल्याला त्या तेलामध्ये घालायच्या आहे व ते व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. ते छान परतवल्यानंतर आपल्याला जो आपण कांदा बारीक चिरलेला आहे तोही आपल्याला आता ह्या तेलात घालायचा आहे. कांदा तेलात घातल्यानंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला कांदा चार ते पाच मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता की आता कांद्याचा कलरही बदलला आहे. तर आता आपल्याला त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट थोडीशी घालायची आहे व ती घातल्यानंतर परत आपल्याला व्यवस्थित कांदा परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चापणा कमी झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे, तो पण आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा व टोमॅटो व्यवस्थित छान परतवले गेले आहे. तुम्ही बघू शकता की तेलही सुटलं आहे त्याला. आता त्यामध्ये आपल्याला दोन चमचे मालवणी मसाला, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर व एक चमचा हळद घालून आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता आपण जे मसाले घातले ते पूर्ण एकजीव छान झालेले आहे. तर त्यामध्ये आता आपण जो खिमा अर्धा तास आधी मॅरिनेट केला होता तो आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे. खिमा कुकरमध्ये टाकल्यानंतर आपल्याला मंद फ्लेमवर खिमा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. खिमा परतवल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी घालायचं व चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की आता पाण्याला पण छान उकळी आली आहे. तर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया व मीठ घातल्यानंतर आता आपण कुकरला झाकण लावूया. कुकर लावल्यानंतर आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपला मटन खिमा रेडी झाला आहे. तुम्ही पण अशा मी सांगितलेल्या पद्धतीने करून बघा, कसा वाटतो मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. चमचमीत मटन खिमा रेडी झाला आहे. तो मी आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Amhi doghi bahini हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.